शेतकरी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असणार आहे की कपाशीची जी व्हरायटी आहे तुलसी सीड्स या कंपनीची कबड्डी, तर त्याबद्दल आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुलसी सीड्सची कबड्डी ही व्हरायटी मागील वर्षी खूप लोकप्रिय ठरली होती. काही लोकांनी तर या ब्लॅकमध्ये बियाणे घेतले होते, कारण उपलब्धता म्हणजे मागणी जास्त आणि पुरवठा कमी झाल्यामुळे या व्हरायटीची ब्लॅकमध्ये पाकिटं घेऊन शेतकऱ्यांनी लावली होती. तर मागील वर्षी शेतकऱ्यांना साधारण 15 ते 20 क्विंटलपर्यंत या व्हरायटीचे ॲव्हरेज गेल्यामुळे यावर्षीसुद्धा या व्हरायटीची कमतरता भासत आहे आणि सध्या ब्लॅकमध्ये ही कपाशीची व्हरायटी विकली जात आहे. तर या व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे आणि का ती इतकी लोकप्रिय झाली? तर शेतकरी मित्रांनो, कबड्डी ही जी व्हरायटी आहे तर ती तुलसी सीड्स या कंपनीची आहे. या व्हरायटीचे जे बोंड आहे ते एक साधारणतः 6 ते 7 ग्रॅमपर्यंत यांचं वजन असतं. त्यांचं जे इंटरनोडल डिस्टन्स आहे म्हणजे जे दोन बोंडातील अंतर आहे ते अतिशय कमी असतं आणि एका फळफांदीला साधारणतः 8 ते 9 बोंड लागतात आणि फळफांद्यांची संख्या ही जी आहे ती 30 ते 35पर्यंत असते. म्हणजे साधारणतः या कपाशीच्या एका झाडाला 100 ते 120पर्यंत बोंड असतात. पाते साधारणतः 180 ते 200पर्यंत असतात. त्याच पद्धतीने 5 पाकळी बोंडांची जी संख्या आहे तर ती 60 ते 70% असते. तसेच ही व्हरायटी जी आहे ती वेचणीस अतिशय सोपी आहे आणि ही जिरायत बागायत दोन्ही भागांसाठी शिफारस केलेली आहे. तसेच ही व्हरायटी सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येते आणि रोगप्रतिकार क्षमताही चांगली आहे आणि ॲव्हरेज चांगले असल्यामुळे या व्हरायटीचा मागणी सध्या भरपूर आहे. तुम्हाला जर या व्हरायटीचे बियाणे भेटले तर तुम्ही निश्चित आपल्या शेतामध्ये लावा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही यावर्षी आपल्या शेतामध्ये कुठली व्हरायटी लावलेली आहे ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.